नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सकाळचा पोटभरीचा नाश्ता म्हणजे चहा चपाती. तर बऱ्याचशा व्यक्तींना चहा चपाती खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास जास्त होतो, त्यांच्यासाठी छोट्याशा टिप सांगितलेल्या आहेत. चहा चपाती म्हटलं की परफेक्ट असायला हवी, अशी पोळी भाजी खातो किंवा नरम अशी चपाती नाही, तर अगदी कुरकुरीत आणि खारेसारखी ती चपाती लागली पाहिजे. खमंग भाजून घेऊन अतिशय कुरकुरीत ही चपाती कशी करायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बॅचलर असाल तरी तुम्ही अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. तर इथं मी घेतलेलं आहे 4 चपातीचं पीठ, म्हणजेच अशा प्रकारे जर मूठ पकडून घेतलं तर एका मुठीमध्ये एक चपाती होते. तर तुम्हाला किती चपात्या बनवायच्या त्याच्यानुसार तुम्ही पीठ घ्यायचं आहे. हे पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे आणि पीठ चाळूनच घ्यायचं आहे, नाहीतर चहा चपाती खाताना ती बरोबर लागणार नाही. आता इथं आपण कधीतरी जर चपाती खात असू तर तुम्ही मीठ टाकलेली चहा चपाती खाल्ली तरी चालते. काही व्यक्ती रोज चहा चपाती खातात, त्यांनी पिठामध्ये मीठ बिलकुल टाकायचं नाही. तर जुने लोक दूध खात असताना जर भाकरी चुरायची असेल तर त्यामध्ये मीठ वगैरे टाकून खायचे, पण आता असं डॉक्टर सांगतात की चपातीमध्ये मीठ टाकल्यानंतर किंवा जे आपण चहा बनवतो त्यात दूध असल्यामुळे ते विरुद्ध आहार मानला जातो. कधीतरी चहा चपाती खात असाल तर पिठामध्ये मीठ असेल तरी चालतं, पण डेली जर रोज चहा चपाती खायची असेल तुम्हाला तर पीठ मळताना त्यामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही. मीठ न टाकता पीठ मळून घ्यायचं, अर्धा एक तास ठेवायचं आणि त्याची चपाती चहासोबत खाल्ली तरीही चालतं. पोटभरीचा पदार्थ आहे. चहा, टोस्ट, खारी खाण्यापेक्षा चहा चपाती जर खाल्ली तर पौष्टिक होते. चहा चपाती आपण आपल्या घरी आणि स्वच्छतेची काळजी घेऊन व्यवस्थित बनवतो, त्यामुळे खायला सुद्धा ती बरे वाटते किंवा पौष्टिक अशी ही चहा चपाती होते. तर याला थोडंसं पिठाला तेल लावून आपण साधारण अर्धा तास तरी कमीत कमी हे पीठ ठेवायचं आहे. अर्धा तास ठेवलं की नरम चपात्या होतात, जशा आपल्याला चहासोबत खायचे तशी चपाती होते. त्यामुळे पीठ जे आहे ते मुरायलाच हवं. सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की अगोदर कणिक मळून घ्यायची, म्हणजे आपलं बाकीचं काम आवरेपर्यंत कणिक छान मुरलं जातं आणि चपात्यासुद्धा मस्त होतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे चहा करताना निम्मं दूध आणि निम्मं पाण्याचा वापर करायचा आहे. प्युअर दूधचा चहा कधीही चहा चपाती खाताना बनवायचा नाही, याच्यामुळे तुम्हाला जास्त ॲसिडिटी होत असेल तर दुधाचा चहामुळे जास्त त्रास होईल. त्यामुळे पाण्यामध्ये पत्ती उकळून घ्यायची आणि नंतर जेवढे पाणी तुम्हाला चहा बनवायचा आहे तेवढं निम्मं दूध आणि निम्मं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी साधारण 2 कप चहा बनवते, त्यासाठी 1 कप पाणी, 1 कप दूध, 2 चमचे साखर आणि 1 छोटा चमचा चहापत्ती एवढं टाकून साहित्य घेतलेलं आहे. चहापत्तीचा सुद्धा जास्त वापर करायचा नाही चहा चपाती खायची असेल तर. आता अशा प्रकारे आपला चहा छान शिजलेला आहे. आता आपण हे बाजूला करून घेऊया आणि हा चहा गरम असताना त्याच्यावर ताट झाकून घ्यायचा आहे, म्हणजे छान आणखीन मधल्यामध्ये शिजला जातो. आता इथं चपाती करण्यासाठी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि चपाती करताना गॅस जे आहे ते मोठाच गॅसवर चपात्या करायच्या म्हणजे भाजायच्या, म्हणजे चपाती वातड होत नाही. तर पीठ बघू शकता किती मस्त, साधारण अर्धा ते पाऊण तास झालेले हे पीठ मुरले. तुम्ही जास्तीत जास्त 2 तास जरी हे पीठ मुरत ठेवलं तरीही काही हरकत नाही. तर जितकं छान पीठ मुरेल तेवढी चपाती मस्त होते. आता आणखीन थोडंसं तेलाचा हात लावून आपण हे पीठ छान मळून घेऊया. असं केल्यामुळे पीठ व्यवस्थित मळलं जातं. आता याचे तुम्हाला लहान आकारामध्ये 4 ते 5 गोळे करून घ्यायचे आहेत. आणि चहा चपाती खायची असेल तर जाड चपाती बिलकुल करायची नाही. तर साधारण एवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे चपाती पातळ व्हावी, साधारण 1 ते 2 पॉईंट एवढीच त्याची जाडी पाहिजे, खूप जाड नसावी चहा चपाती खात असाल तर. आता कोरड्या पिठामध्ये हे बुडवून घेतल्यानंतर याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. जशी आपण साधी चपाती करतो तशीच करतो, पण रोजच्या चपाती आपल्या थोड्याशा जाड होतात आणि चहासोबत चपाती खायची असेल तर थोडीशी पातळ चपाती करावी लागते, तेव्हा ती चव लागते व्यवस्थित. आता इथं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परत त्याची घडी करून घ्यायची. थोडंसं पीठ भुरभुरायचं असेल तर भुरभुरा, नाही भुरभुरलं तरी चालतं. आता परत याला असं तेल लावून घेऊन परत याला फोल्ड करून घेऊया. तर घडीची पोळी म्हटलं की पदर छान येतात याला आणि चवीलासुद्धा छान लागते. आता सर्वजण अशाच करतात. आता साईडनंही छान असं पॅक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हातावरती असं थोडंसं पिठामध्ये बुडवून परत याला हाताने थोडंसं असं दाबून घ्यायचं किंवा हाताने एकसारखा उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे चपाती जी आहे ती साईडनं कडा जी आहे ती जाड राहत नाहीत, पातळ असं लाटल्या जाते. आणि कधीही चपाती करताना कडा त्याच्या जाड ठेवायच्या नाहीत, अगदी पातळ, थोडीशी मध्ये जाड राहिली तरी चालतं, पण कडा जी आहे ती पातळ ठेवायच्या. आता पोळपाटवर ठेवून चपाती आपण ही लाटून घेऊया. चपाती लाटताना एक साईडनं अशा प्रकारे लाटून घ्यायची आणि पीठ छान मुरल्यामुळे बघू शकता चिकटत नाही किंवा काय नाही आणि एकसारखी अशी चपाती भराभर लाटून होते. तर बघू शकता एकसारखी आपली चपाती, आणि ही चपाती खूप मोठी करायची नाही, तर जे आपण चपाती करतो रोज त्यापेक्षा थोडीशी लहान साईजला करायची. तर बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे आणि याची जाडीसुद्धा जास्त नाही. तर एकसारखी आपली चपाती लाटून झाली. तर ह्या चपातीची जाडीसुद्धा बघा, अशाच प्रकारे आपल्याला चपाती पातळ अशी लाटून घ्यायची आहे, तरच चहा चपाती छान लागेल. तर हे बघा अशा प्रकारे ह्याचं पीठ जे आहे ते बाजूला करून घ्यायचं खाली राहिलेलं, आणि ह्याचं पीठ छान झटकून घ्यायचं, म्हणजे तवा खराब होणार नाही. आता आपण तवा गरम छान करून घेतलेला आहे. असा हात केल्यानंतर त्याला वाफा लागतात. फास्ट गॅसवरच ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावर. आता इथं थोडंसं तुम्हाला ब्लर दिसत असेल, तवा खूप गरम झाल्याने वाफा निघतात त्यामुळे ब्लर दिसत आहे. तर तेल टाकून घेतल्यानंतर लगेचच आपण चपाती टाकून घेतलेली आहे आणि चपाती थोडेसे फोड आल्यासारखे झाले की लगेचच पलटून घ्यायचे.
गॅस जे आहे ते मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे वातड चपाती होत नाही आपली. तर हे बघा, याला थोडेसे बुडबुडे असं फोड आल्यासारखे झालेत, पलटून घेऊया. अतिशय मस्त ह्या चपात्या होतात आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल, जे बॅचलर आहेत किंवा कुठंतरी शिक्षणासाठी राहतात त्यांनासुद्धा अगदी सहज करता येईल. तर अशा प्रकारे जर चहा चपाती बनवली तर इतक्या आवडीनं खाल तुम्ही, रोज जरी खाल्ली तरी कंटाळा येणार नाही. तर वरतून थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप तेल काही वापरलं तरीही चालतं, तर आवडीनुसार वापरू शकता. तर बघू शकता किती छान फुगलेली आहे आणि अतिशय मस्त ही चपाती झालेली आहे. आणि याच्यामध्ये एक ट्रिक म्हणजे आता ही चपाती तुम्ही भाजून घेऊन अशीच जर ठेवली तर अगदीच असं मऊसूत ही चपाती होते. पण तव्यावरून काढल्यानंतर तिला 1 ते 2 वेळा असं जोराने असं मारलं चपातीला किंवा असं दोन्ही हातामध्ये जर दाबलं तरच ती कडक होते, कुरकुरीत होते, म्हणजे चहा शोषून घेते आणि चहा चपाती खाताना ती छान लागते. त्यामुळे हे करायचं आहे. आहे तशी चपाती उचलून घेऊन कधीही द्यायची नाही. तर बऱ्याच मैत्रिणी आपली आहे तशी चपाती देतात, मग ती चहामध्ये बुडून जरी खाल्ली तरी पीठ खाल्ल्यासारखं लागते, व्यवस्थित लागत नाही. चहा चपाती खात असेल तर गरम गरमच खायला पाहिजे, तेव्हाच ती चवीला छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही रेसिपी कधीही पाहिली नसेल, केली नसेल तर पहिल्यांदा जरी करत असाल तरी नक्की ट्राय करा. तर हे बघा, अशा प्रकारे काढून ठेवलेली आहे आणि काढल्यानंतर अशी 2 वेळा असं मस्त त्याला असं दोन्ही बाजूनं असं दाबून घ्यायचं, तर अगदी कुरकुरीत ही झालेली आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता आपण कपामध्ये चहा ओतून घेऊया. चहासुद्धा अतिशय मस्त झालेला आहे. तर अशा प्रकारे बनवून नक्की खा आणि कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. तर तोडतानासुद्धा तुम्हाला जाणवत असेल, बघा कुरकुरीत झाल्यामुळे अगदी मस्त आणि पटकन तुटल्या जाते आणि चवीला इतकी मस्त होते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.